स्पष्ट झाल्या. आता हा पाण्याचा प्रश्न जसा आहे तसा दुसरा एक प्रश्न हा ठिकठिकाणी पुढे आला आणि तो म्हणजे लोकांनी जोड धंदा म्हणून दुधाचा धंदा केला आहे आणि दुधाची जी काही किंमत आहे त्याच्यामध्ये आजचा चारा आणि बाकीच्या सुविधा जनावरांना द्याव्या लागतात, त्याचा येणारा खर्च आणि सरकारची मिळाली किंमत याचा काही मेळ बसत नाही आणि म्हणून 5 रुपये लिटरला दर वाढवला जाईल असं जाहीर सरकारच्या वतीने केलं. पण मला ठिकठिकाणी लोकांनी सांगितलं की जाहीर झालं पण ही रक्कम आम्हाला मिळालेली नाही. तर त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर हे 5 रुपयांना दुधाची किंमत वाढवून द्यावी आणि या लोकांना हा एक जोडधंदा आहे तो परवडेल अशा स्थितीला आणावा, ही एक दुसरी मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचाही आग्रह हा माझ्याकडनं झाला. त्याच्याशिवाय बाकीचे काही प्रश्न होते, कुठं शैक्षणिक संस्थेचा प्रवेश असेल, आणखीन काही असेल, त्या गोष्टी प्रामुख्याने स्थानिक पातळीवरती असतात, त्याच्यात सरकारची बोलायची गरज नाही. अनेक ठिकाणच्या ज्या लोकांच्या ज्या विनंत्या आल्या त्या संस्थेचा अध्यक्ष मीच आहे आणि त्यामुळे मग ते रयत शिक्षण संस्था असेल, विद्या प्रतिष्ठान असेल, शारदानगर असेल, मालेगावचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, सोमेश्वरचं कॉलेज असेल, या संबंधीच्या काही लोकांच्या मागण्या ह्या आहेत, त्या तिथल्या स्थानिक लोकांशी बोलूयात, हे काही सरकारशी बोलायची आवश्यकता नाही. पण या सगळ्या दौऱ्यामध्ये म्हणजे पुरंदर असेल, Baramati असेल, त्याच्यानंतर भोर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, या निमित्तानं एक लोकांचे काही सुखदुःख आहेत ते जाणून घ्यायची संधी मिळाली. आता उद्याच्याला, आजचा हा शेवटचा दिवस आणि हा संपला, उद्याच्याला अधिकाऱ्यांची आणि परवा दिवशी शक्यतो परवा कन्फर्म नाही ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची बैठक ही झाली की मग मी महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात जाणार. माझा प्रयत्न हा आहे पार्लमेंटचं सेशन.